घरात फर्निचरचे काम करणाऱ्या ठेकेदाराने एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे करून विनयभंग केल्याची घटना हडपसर परिसरातील गोंधळेनगर येथे घडली आहे. हा प्रकार मंगळवारी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास पीडित मुलीच्या घरात घडला. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी आरोपी ठेकेदारावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत गोंधळेनगर येथे राहणाऱ्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून फर्निचरचे काम करणारा ठेकेदार तेजस सुथार, राहणार राजस्थान, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, याच्यावर I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ, तीनशे चोपन्न ड सह पोक्सो ॲक्ट आठ आणि बारा नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलीच्या घरी फर्निचरचे काम सुरू असून आरोपी त्या ठिकाणी ठेकेदार आहे. मंगळवारी सायंकाळी पीडित मुलगी बेडरूममध्ये फोनवर बोलत असताना आरोपी त्या ठिकाणी आला. त्याने मुलीला पकडून अश्लील वर्तन केले. त्यानंतर पीडित मुलगी हॉलमध्ये आली असता आरोपी तिच्या मागे हॉलमध्ये आला. त्याने मुलीला जबरदस्तीने पकडून तिच्याशी अश्लील चाळे केले. त्यावेळी फिर्यादी यांनी त्याला ढकलून देऊन किचनमध्ये पळून गेलं. आरोपीने किचनमध्ये येऊन पुन्हा तिच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून विनयभंग केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सी सी थोरबोले करीत आहेत.